नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चारशे आवकाली एकशे दोन क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती उदगीर आवकाली तीनशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवकाली आहे दोनशे पंधरा क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे साठ रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती नांदुरा आवकाली एकशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे पंधरा रुपये.